नमस्ते Sahitya Utsav. रविवारचे पाहुणे या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. माणसं पुस्तकं विकत घेत नाही, माणसं पुस्तकं वाचत नाही, असा ओरडा गेले कित्येक वर्ष आपण ऐकलेला. मोबाईल, कम्प्युटर, लॅपटॉप यांच्या मागं लागलेली माणसे हल्ली पुस्तकांकडे वळत नाही हे पाहून मग काही लेखकांनी काही ऑनलाईन प्लॅटफॉर्मनी अंतर्जाळावरच साहित्य निर्माण करायला सुरुवात केली आणि बघता बघता भूतो न भविष्यतू वाचकांची गर्दी इंटरनेटकडे खेचली गेली. तेच मोबाईल, लॅपटॉप आणि कम्प्युटर आता वाचकांचं आवडतं डिव्हाइस बनलेले. लाखो करोडो वाचकांना खिळवून ठेवणारे, अंतर्जाळावर लिहिणारे हे नवोदित लेखक यांना सॅल्यूट करावा तितका थोडाच. प्रतिलिपी या अतिशय लोकप्रिय झालेल्या प्लॅटफॉर्मवर सातत्याने कौटुंबिक आणि रोमॅन्टिक कथा लिहून वाचकांना तृप्त करणाऱ्या एक नवोदित लेखिका आज आपल्या सोबत आहेत, रोहिणीताई गभाले, आणि त्यांच्यासोबत दिलखुलास गप्पा मारणार आहेत रुपाली कोळंबेकर. रविवारचे पाहुणे या सत्रात.
नमस्कार. रविवारचे पाहुणेच्या आजच्या भागात मी रुपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. नेहमीप्रमाणेच आजही एका नव्या पाहुणेसोबत मी आली आहे. आज आपल्यासोबत आहेत प्रतिलिपीवरील नवोदित लेखिका रोहिणीताई गभाले. नमस्कार रोहिणीताई,
नमस्कार,
तुमचं आमच्या रविवारचे पाहुणेमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आज तुम्ही इथे आलात तर आता आपण सुरुवातीला आम्हाला तुमची थोडक्यात ओळख करून द्याल ना?
हा, नमस्कार. माझं नाव रोहिणी संतोष गभाले, राहायला भीमाशंकर, पुणे, माहेर उल्हासनगर, मुंबई. ऍक्च्युली माझं शिक्षण उल्हास विद्यालय मराठी माध्यम शाळेतून झालंय. त्यानंतर 12वी पर्यंत नॅशनल ज्युनियर कॉलेजमधून कला शाखेतून माझं 12वी पूर्ण झालं. त्यानंतर एक कम्प्युटर कोर्स करून मी ऍज अ कम्प्युटर टीचर म्हणून थोडे दिवस जॉब केला. त्यानंतर तिकडचा एक्सपिरियन्स घेऊन एका इन्स्टिट्यूटमध्ये DAV college Bhandup इथे एक टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट सेंटर म्हणून इन्स्टिट्यूट होतं, जे BCA BBA course conduct करायचं. तिथे मी ऍज अ HR म्हणून 7 वर्ष जॉब केला. आणि ते करता करताच मी माझं बाकीचं म्हणजे ग्रॅज्युएशन कला शाखेतून पॉलिटिक्स हा विषय घेऊन पूर्ण केला.
अरे वा, मस्तच. पण मग शिक्षण आणि जॉब अशा दोन्ही गोष्टी एकत्र करताना काय अडचणी आल्या किंवा मग घरातल्यांनी कसा सपोर्ट केला तुम्हाला?
शिक्षण आणि जॉब ऍक्च्युली माझ्यासाठी दोन्ही वेगवेगळी टोकं होती, कारण माझं फील्ड वेगळं होतं HR, आणि 12वी पर्यंत माझं कला शाखेतून शिक्षण झाल्यामुळे मला तेच कंटिन्यू करायचं होतं. पण मी पॉलिटिक्स विषय घेऊन करस्पॉन्डन्स माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, कारण मला काही करून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं होतं. आणि घरातल्यांचं जॉब करत होती आणि अगोदरच ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं हे सांगितल्यामुळे त्या घरातल्यांनी त्याच्यामध्ये म्हणजे काही बंधन वगैरे घातली नव्हती.
अरे वा, मस्तच. म्हणजे एकूणच आपण स्वावलंबी असावं या एकाच गोष्टीसाठी तू प्रयत्नशील राहिली. पण मग लिखाणाविषयी म्हणजे लिखाणाकडे कशी वळली?
हो. कॉलेजमध्ये असताना मराठी आम्हाला विषय होता, कला शाखेत असल्यामुळे पूर्ण शिक्षण मराठीमध्येच असायचं. 11वीला मराठी हा खूप आवडीचा विषय होता. त्यात आमचे सर होते जे मराठी खूप चांगल्या प्रकारे शिकवायचे. त्यावेळेस थोडाफार मी कविता करायची, पण त्या खूप फक्त डायरी पुरता मर्यादित होत्या, कधी कोणाला ऐकवल्या नाही, दाखवल्या नाही. त्याच्यानंतर माझ्या आजीचा बर्थडे होता 75वा, तर त्यावेळेस मी एक ग्रीटिंग कार्ड बनवून त्याच्यात आजीसाठी कविता लिहिली होती. आणि त्यावेळेस ती कविता बऱ्यापैकी नातेवाईकांनी वाचली, तर खूप कौतुक केलं. पण जॉब होता, जॉब करत असताना लिखाणाकडे लक्ष देता नाही आलं. खरं बघायला गेलं तर कोरोनाच मला आता कोरोनाला पहिले thank you बोलावं लागेल, कारण कोरोनामुळेच मला लिखाणाची सवय लागली.
हो, म्हणजे ज्या कोरोनाने सगळ्यांना त्रास दिले त्याने तुला नवीन वाट मिळवून दिली असं म्हणायला लागेल.
कारण हा, बरोबर बरोबर. कारण लॉकडाऊन झाल्यामुळे वेळ मिळत होता, त्या वेळेचा सदुपयोग म्हणून मी एक नाही कळले कधीचा पहिला भाग सहज लिहिला आणि मैत्रिणीला व्हॉट्सअप केला.
अच्छा.
दोन मैत्रिणी आहेत, त्यांना व्हॉट्सअप केला पहिले. तर त्यांनी मला खूप म्हणजे त्यासाठी प्रोत्साहन दिलं की तू प्रतिलिपीला लिही, बघ लोकांचे काय रिस्पॉन्स येतात, त्याच्यानंतर मग कंटिन्यू करायचं की नाही विचार कर. मग तर मयुरी आणि मोनाली या दोघींमुळे नाही कळले कधी खऱ्या अर्थाने सुरू झालंय.
हो, म्हणजे त्या प्रेरणास्थान आहेत या कथेच्या असं म्हणायला हरकत नाही.
हो,
पण मग तुझी पहिलीच कथा आणि एवढे फॉलोअर्स मिळाले, व्ह्युअर्स मिळाले, कसं वाटलं तुला?
बरोबर. नाही, फॉलोअर्स त्यासाठी तर मला खूप आनंद होतोय. आणि नाही कळले कधी एवढ्या पुढे जाईल हा कधी विचारही केला नव्हता. त्यावेळेस सुरुवातीला नाही कळले कधी लिहायला घेतलं, म्हटलं 100 लोक आपली कथा वाचतील, 2-4 लोक कमेंट करतील, आणि त्यातही डोक्यात होतं जर समजा चुकून निगेटिव्ह असं कोणी बोलत असेल तर आपण लिखाण थांबवायचं.
पण नशिबाने सर्वांचेच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आले. पहिलं पर्व जेव्हा झालं त्यावेळेस बऱ्याच लोकांनी सांगितलं की कथा अर्धवट वाटते. मग त्यावेळेस विचार केला की आता आपण दुसरं पर्व सुरू करायला हवं. मग पिहू आणि मितांश यांना घेऊन मी दुसरं पर्व सुरू केला. त्यानंतर तिसरं पर्व जे आहे ते पिहू आणि मितांशच, पण आफ्टर मॅरेज लेडीजला जे प्रॉब्लेम्स होतात त्यामध्ये नवरा कसा आपल्या वाईफला सपोर्ट करतो, कसं त्यांचं नातं व्यवस्थित घट्ट होत जातं, हे लिखाणातून मी दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि चौथं पर्व खरं तर आरवी आणि चैतन्य हे दोन वेगवेगळ्या कास्टचे आहेत, तर त्यांचं म्हणजे लव म्हणजे प्रेमाचा प्रवास हे त्याच्यात दाखवेल मी.
पण म्हणजे कसं वाटतं आता इतके इतके म्हणजे तुझे 4-3 सीझन पूर्ण आहेत आणि चौथा सीझन आता संपण्याच्या वाटेवर आहे जवळजवळ, आणि इतके वाचक तुला लाभलेत, इतके व्ह्युअर्स आहेत आणि प्रत्येक जण असं छान तुझ्यासाठी वेगवेगळ्या कमेंट्स करत असतात आणि कित्येक वाचक हट्टाला पेटतात. म्हणजे त्याचा त्रासही होत असेल कधी कधी की एकाच दिवशी 2-2 पार्टची मागणी करतात. पण काय म्हणजे एकूण काय फिलिंग आहे ते तुझं, म्हणजे कसं फील होतं तुला?
बरोबर. फिलिंग खूप छान आहे, कारण वाटलं नव्हतं कधी की एवढं आपल्या कथेला एवढं सर्व प्रतिसाद मिळेल म्हणून. आणि आहे आता वाचक खूप चांगले होतात, तर त्यांच्यामधून जे म्हणजे काही काही वाचक आहेत की ते सुद्धा मला गाईड करतात की नाही तुम्ही हे वाढवू शकतात, म्हणजे एखाद्या स्टोरीचा पार्ट वाढवू शकतात, तर मी त्यांच्याकडून सुद्धा प्रेरणा घेऊन लिहिण्याचा प्रयत्न करते अजून.
अच्छा, म्हणजे तुझ्या मैत्रिणींबरोबरच तुला वाचकांची सुद्धा साथ मिळाली असं म्हणायला हरकत नाही. पण इतकं सगळं असताना पण बऱ्याचदा असं आपण पाहतो की जितक्या पॉझिटिव्ह कमेंट्स येतात तितक्याच निगेटिव्ह कमेंट्स येतात आणि त्याचा आपल्या मनावर कित्येकदा फार म्हणजे परिणाम होतो, चांगला नाही होत कधीच, वाईटच परिणाम होतो.
बरोबर. हो.
आणि मग तो म्हणजे त्याच्याविषयी काय सांगशील?
मला सगळ्यात पहिले निगेटिव्ह जी कमेंट आलेली ती त्याबद्दलच मी सांगते. जेव्हा मी दुसरं पर्व लिहित होती त्यावेळेस मला एका मॅडमची कमेंट आलेली की तुम्ही मराठीचा अपमान करताय. ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर मला मराठी व्याकरण संबंध बऱ्याच दिवसापासून संबंध नव्हताच मराठी व्याकरणाचा. जे मी पहिले जेव्हा कथा सुरू केलेली त्यावेळेसच सांगितलं होतं की माझ्या लिखाणात चुका आहे समजून घ्या. पण ज्यावेळेस त्यांनी असं लिहिलं की मराठीचा अपमान, तर मला स्वतःहून ते हर्ट झालं की अरे मराठीचा अपमान, आपण स्वतः मराठी असून जर मराठीचा अपमान होतोय तर मग लिहिण्यात काय अर्थ आहे ना. तर मी पोस्ट केली त्या दिवशी की ह्यापुढे मी लिहित नाहीये कथा, मी कथा इथेच थांबवत आहे. आणि 2 तास मी त्या दिवशी फोनला हातच लावला नाही, फोन बाजूला ठेवून दिला. थोडा वेळ मिस्टर आणि मुलीसोबत बाहेर गेलेली आणि आल्यानंतर सहज प्रतिलिपी ओपन केले तर माझ्या मेसेज बॉक्समध्ये कमीत कमी 20-25 मेसेजेस होते आणि त्या सगळ्यांचे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होते की एका निगेटिव्ह कमेंटमुळे तुम्ही लिखाण सोडू नका, ते दुर्लक्ष करा.
अगदी.
तोच विचार करून मी पुन्हा मग लिहायला सुरुवात केली.
म्हणजे एकूणच निगेटिव्ह कमेंट्सचा खरं तर खूप वेळा म्हणजे आपल्याला अगदीच डिस्टर्ब करतात, पण त्यातूनही तू बाहेर आलीस आणि तुझं लिखाण कंटिन्यू ठेवलं.
हो हो, बरोबर.
पण मग लिखाणाव्यतिरिक्त आणखीन तुझ्या काही आवडी असतील ना?
लिखाणाव्यतिरिक्त गाणी ऐकायला आवडतात. गाणी आणि सध्या आता लग्न झाल्यामुळे कुकिंग वगैरे हे सुद्धा आवडतं.
ओ.
मोकळा वेळ असला तर कुकिंग.
आणि तू असं म्हणालीस की तू तुझ्या म्हणजे तुमचा बिझनेस आहे तुझ्या मिस्टरांचा, तर तू त्यांना त्याच्यामध्ये मदत करतेस, तर तो अनुभव सांग ना आम्हाला, म्हणजे काय म्हणजे कशी मदत होते तुझी? कारण तुमचं मला वाटतं हॉटेल आहे, तर आता या कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन मध्ये तर सगळं बंद होतं सगळीकडे, मग तेव्हा एकूण काय परिस्थिती होती साधारण?
नाही, आमचं तर ऍक्च्युली आउटसाइड हॉटेल असल्यामुळे पूर्णपणे बंदच होतं.
ओके.
त्यामुळे त्याला काही पर्याय नव्हता. आम्ही फक्त स्वतःकडे लक्ष दिला, स्वतःला वेळ दिला. कारण सुरुवातीचे जे वर्ष होते तेव्हा आम्हाला एकमेकांसाठी वेळ देण्यासाठी वेळच भेटत नव्हता.
ओके.
फक्त कामामध्ये आम्ही बिझी होतो. बस त्यांना बाकी हॉटेलमध्ये त्यांना जी मदत करायची थोडंफार बिलिंग वगैरे ह्या गोष्टीसाठी मी मदत करते.
हो, म्हणजे घर सांभाळून घरासाठीच काम करतेस तर तू.
हो हो.
मी एकूण पुन्हा एकदा तुझ्या लिखाण प्रवासाकडेच येते, पुन्हा एकदा तुझ्या कथेकडे येते.
हा.
आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो, म्हणजे एखादं झाड लावलं तरी पण त्या झाडाची काळजी घेण्यापासून फार आपण अगदी प्रेमाने करतो आणि मग एखाद्या झाडाला फूल आलं तर आपण फार असा आनंद होतो. तसं तुला जेव्हा तू कथा लिहायला घेतलीस आणि इतके फॉलोअर्स आणि व्ह्युअर्स तुझे झाले तेव्हा तुला एक छान असा फील आला. पण तुझे वाचक जेव्हा तुझ्या कथेतल्या पात्रांविषयी असं भरभरून बोलतात तर तेव्हा तुला कसं वाटतं? कारण ही पात्र तुझ्या मनातून आमच्यापर्यंत पोहोचले, जेव्हा ती तुझ्या मनात आली तेव्हा ती तू आमच्यापर्यंत पोहोचवलीस, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
खरं तर कथा लिहायची मला एक कमेंट होती एका वाचकांची की तेव्हा काहीतरी निगेटिव्ह तशीच कमेंट आलेली, त्याबद्दल मी लिहिलं होतं. तर त्यांनी मला एक लिहिलेलं की जेव्हा तुम्ही कथा लिहिता त्यावेळेस कथा म्हणजे एक आपलं मूल आपण जोपासतो तसा एक प्रकार असतो. म्हणजे आता जर एखादं आपण पात्र लिहितोय तर ते कथा लिहिताना आपल्याला ते पात्र आपण स्वतः जगत असतो. तर मला तरी ओजस आहे किंवा मितांश, चैतन्य, आरवी, पिहू याबद्दल जेव्हा भरभरून लोक कौतुक करतात तेव्हा खूप छान वाटतं. त्यातल्या त्यात ओजस बद्दल म्हणजे बऱ्याच जणांबद्दल ओजस बद्दल खूप चांगल्या भावना आहेत.
कारण एक चांगलं व्यक्तिमत्व त्याच्यामध्ये दिसतं. एक चांगला नवरा, चांगला वडील, चांगला मुलगा, हे सगळं त्याच्यामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने माझ्या कथा ह्या स्त्रीवादी कमी आहेत, पुरुषवादी जास्त आहे, तसं बोलायला हरकत नाहीये.
हा, म्हणजे आपल्याला बऱ्याचदा पाहायला मिळतं की स्त्रीवादी म्हणजे स्त्रीवादी म्हणजे स्त्रियांचा हे समोर म्हणजे आदर्श समोर ठेवून म्हण किंवा स्त्रियांना समोर ठेवून बऱ्याचदा आपण लिहितो, म्हणजे बरेच जण लिहितात, तर तू अगदी दोन्ही बाजू कव्हर करण्याचा प्रयत्न तितक्याच खुबीने केलास, म्हणजे कौतुकच म्हणायला लागेल.
कारण आता
कारण जितकी रुही लोकांना आवडते तितकाच लोकांना ओजसही आवडतो आणि जितकी पिहू आवडते तितकाच लोकांना मितांश आवडतो, किंबहुना जास्तच आवडतो असं म्हणायला हरकत नाही. प्रियांशी कशी सुचली ग तुला? म्हणजे अगदीच इतकं छान आणि गोड पात्र आहे ते, एक ती छोटीशी क्यूट मुलगी आणि छान अशी तिच्या बोबड्या बोबड्या बोलांमध्ये ती बोलते, आणि ते कसं साकार म्हणजे कसं सुचलं तुला?
प्रियांशी तर मग मी माझ्या मुलीलाच कॉपी केला असंच बोलावं लागेल, कारण ती आता 2.5 वर्षाचीच आहे, ती सेम कॉपीच आहे, तशीच बोलते.
हो,
तर मग लिहिताना मी थोडंफार तिला समोर ठेवते, मग त्यामुळे मला ते लिहिणं सोपं जातं.
अच्छा, म्हणजे कुठेतरी प्रियांशीमध्ये तू तुझ्या स्वरालाच बघतेस असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर.
मस्तच, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलायला, खूप मजा येते मला.
Thank you.
आणि <laughs> पण मला तू म्हणजे तू काहीतरी सरप्राईज देणार आहेस तुझ्या मिस्टरांना आमच्या या इंटरव्ह्यूच्या अनुषंगानेच, काहीतरी कविता वगैरे वाचणार आहेस तर प्लीज.
हा, ऍक्च्युली कविता खरं तर मी लिहित नाही, पण एक छोटा तू बोललेली की जर तुम्ही स्वतःबद्दल काय म्हणजे असं स्वतः काही सादर करू शकता कविता किंवा काही, तर मी त्यांच्यासाठी एक छोटी कविता लिहिली आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा, ते मी सादर करते. तू आहेस म्हणून आयुष्यात रंगाची उधळण आहे, तू आहेस म्हणून सुखदुःखात मजा घेण्याची ताकद आहे, तू आहेस म्हणून चेहऱ्यावर गोड हसू आहे, तू आहेस म्हणून मी मीच आहे.
वाव, मस्तच. म्हणजे अगदी कमीत कमी शब्दात खूप काही मांडण्याचा प्रयत्न आहे हा तुझा, असं म्हणायला हरकत नाही.
हो हो,
अशा भावना मस्त. नक्कीच तुझ्या मिस्टरांपर्यंत तुझ्या या भावना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
thank you.
खूप छान वाटलं. आता काय सांगशील आमच्या साहित्य उत्सव परिवाराला जाता जाता?
पहिले तर तुमचं साहित्य उत्सव परिवाराचे मी खूप आभार मानते की तुम्ही एक छोटा इंटरव्ह्यू घेण्यासाठी मला तुमच्याकडून एक कॉल आला आणि जे मला आता सध्या तर जेव्हा हा इंटरव्ह्यू देते तर मला स्वतःला असं वाटतंय की ही नाही कळले कधीला एक दिलेली शाबासकी आहे. आणि जे नवीन लेखक आहेत त्यांना मी एवढंच सांगेल, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
ओ वाव, मस्तच. Thank you. खूप छान वाटलं तुझ्याशी संवाद साधून खूप मजा आली. आमच्या प्रेक्षकांना सुद्धा मजा येईल असं म्हणायला हरकत नाही.
Thank you तुझा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
Thank you आणि तुझे सुद्धा खूप खूप आभार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.